नागपुरातून येणाऱ्या हत्येच्या बातम्या थांबण्याचं नावच घेत नाहीयेत. यावेळी टिमकी परिसरात आईच्या डोळ्यादेखत मुलाची हत्या करण्यात आली. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या हल्लेखोरांवर पोलिसांनी वेळीच वेसण घातलं असतं तर एका मातेला आपल्या पोटच्या लेकाला गमवावं लागलं नसतं.
नागपूरच्या टिमकी वस्तीत स्मशान शांतता पसरली आहे. रहिवाशी काही एक बोलायला तयार नाहीत, कारण जे संकट निमजे भावंडांवर ओढवलं ते आपल्यावर तर ओढवणार नाही ना, अशी भीती त्यांना सतावते. टिमकी परिसरातच राहणाऱ्या बारापात्रे भावंडांनी मिथुन आणि दर्शील निमजे या दोघांवर जीवघेणा हल्ला केला, ज्यात दर्शीलचा मृत्यू झाला तर मिथुनची परिस्थिती गंभीर आहे.
काल संध्याकाळच्या वेळेला मिथुन आणि अश्विन यांची दोघांची म्हणजे दोघांची बोलत असताना हसी मजाकमध्ये त्यांची बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीमध्ये अश्विनने आपला अश्विन बा अश्विन बारापात्रे आहे, अश्विन बारापात्रेने मिथुनला मारहाण सुरू मारहाण करणे सुरू केले. ते पाहून त्याचा भाऊ दर्शन पण धावत आला. हे दोघांची मारामारी पाहून या अश्विनचे बाकी इतर तीन भाऊ पण धावत आले. अश्विन पण त्याने घरून जाऊन त्याची गुप्ती आणली आणि त्या गुप्तीने मारहाण केली त्याला.
मिथुनला वाचवण्यासाठी त्याचा भाऊ दर्शील आणि आई तारा यांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र हल्लेखोरांनी त्यांनाही जुमानलं नाही.
माझ्या मुलाला मारलाय ना त्यांनी, चार्ज अशी चाकू मारली आणि गोटा एवढा मोठा अशी मारली, त्याच्या डोक्यावर मारला एवढा मोठा गोटा, रक्त निघालं त्याच्या पाठीतून आणि इथून इथे मारली.
दर्शीलच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी अश्विन, अजय, प्रवीण आणि निलेश बारापात्रे या चार भावंडांना अटक केली आहे. बारापात्रे कुटुंब दारूचा अवैध व्यवसाय करत असल्याची माहिती मिळते. त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी पोलीस नेहमीच अपयशी ठरल्याची स्थानिकांची तक्रार आहे.
टिमकीतील या घटनेतील जे आरोपी आहेत त्यांच्या विरोधात नागपूरच्या विविध पोलीस स्टेशन्समध्ये दारूचा अवैध व्यवसाय आणि महिलांच्या छेडखानीच्या अनेक तक्रारी दाखल आहेत. मात्र पोलिसांनी कधीच त्यांच्या विरोधात भक्कम कारवाई न केल्यामुळे आरोपींची हिंमत वाढली होती आणि त्यामुळे अशी हत्येची घटना घडली आहे. सध्या या गल्लीतील नागरिक काही बोलायला हिंमत करत नाही आहे आणि नागरिकांचा हा भीतीयुक्त मौन पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.